Shree Swami Samarth. घरात कोहळा बांधण्याचे महत्व. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळा बांधण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी छोटीशी काळी बाहुली बांधण्याची पद्धत आहे, पण आपल्या घराबाहेर कोहळा बांधण्याचे काय फायदा आहे, कोहळा का बांधावा याच्याबद्दल आज आपण माहिती ऐकणार आहे. आणि कोहळा बांधायचं असेल तर त्याच्या काही पद्धती आहेत. कोहळा का बांधावा? कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण यामुळे दुष्टशक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि नजरदोषापासून रक्षण होते. कोहळा बांधण्याची पद्धत. कोहळा आणताना कोहळा घरात आणावा, तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने पुसावा. पूजा. कोहळ्यावर दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून त्याची पूजा करावी. गंध, अक्षदा, हळद, कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करावी. काजळ रेष. कोहळ्यावर काजळ एक रेष ओढावी, जी दुष्टशक्तीपासून रक्षण करते. मुख्य दरवाजावर बांधणे. हा कोहळा मुख्य दरवाजाच्या वरती लाल वस्त्रात बांधावा, म्हणजेच लटकावा, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. सण किंवा विशेष दिवस. कोहळा शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येला बदलावा. बाहेरून कोहळा आणत असताना कधीही देठासकट आणावा. घरी आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवावा व स्वच्छ पुसावा. आपल्या मुख्य दाराला सर्वांना दिसेल असा कोहळा बांधायचा आहे. कोहळा हा शक्यतो लाल वस्त्रामध्येच बांधावा. कधी कधी काही लोकांचा कोहळा हा लाल वस्त्रामध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होतो, तर अशा वेळेला आपल्या घरातील लोकांचं दृष्टी शक्तीपासून बचाव झाला आहे असे समजावे. तो कोहळा कचऱ्यात टाकावा व दुसरा आणून त्याची वरीलप्रमाणे पूजा करावी आणि शक्यतो शनिवारीच हा कोहळा घराबाहेर बांधावा. सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, दिवाळी अमावस्या वेळी कोहळा नक्की बदलावा. कोहळा हा नेहमी सूर्यास्तानंतर बांधावा. आपण जर कोहळा बांधला तर दुष्टशक्ती नष्ट होते, चांगली शक्ती आपल्या घरामध्ये येत असते, आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही, दुष्टशक्तीपासून आपला बचाव होतो. म्हणून कोहळा घराबाहेर बांधण्याची पद्धत आहे आणि या कोहळ्यामध्ये दुष्टशक्ती नष्ट करण्याची एक वेगळी ताकद आहे. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या सुसंस्कृतीवर आलेली आहे आणि तिच्यामध्ये घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे. धन्यवाद.